हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये एकदम रेस्टॉरंट स्टाईल चिकन 65 तयार करणार आहोत. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. चिकन 65 तयार करण्यासाठी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ वॉश करून घेतलं. आता यामध्ये 1 चमचा भरून आले आणि लसणाची पेस्ट घेतली. यामध्ये 3 चमचे फ्रेश दही वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलं. चिमूटभर हळद घ्यायची आहे. 1 चमचा भरून लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर काळे मिरी पावडर घेतलेला आहे. मिऱ्यांना छान क्रश करून घेतलं. पाव चमचा जिरे पावडर घेतलं. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडेसे कढीपत्त्याची पानं घातले, कोथिंबीर घातलं. आता हे व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आपल्याला. व्यवस्थित मसाला सर्व पीसेसला लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. तुम्ही इथे थोडासा फूड कलर वापरला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. वापरलेला मसाला सर्व पीसेसना एकसारखा लागला गेलेला आहे. आता याला अर्धा तासासाठी झाकण लावून ठेवायचं. अर्धा तास छान मॅरिनेट होते. तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा घालायचा आहे, अर्धा चमचा खाण्याचं तेल वापरलं. आता इथे एक अंडा फोडून घालायचा आहे. ही सर्व जिन्नस आपल्याला मॅरिनेट झाल्याच्या नंतर म्हणजेच फ्राय करायच्या थोड्या अगोदर वापरायचे आहेत. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि अंडा सर्व पीसेसना कोट होईल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता व्यवस्थित एकजीव झालेला आहे. सर्व पीसेसना मसाला छान लागलेला आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल एकदम गरम व्हायला हवं. छान गरम झालं की पीसेस छान फ्राय होतात. तर एकदा एकजीव करायचं आणि एक एक पीस तेलामध्ये सोडायचं, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही, छान मोकळे मोकळे पीस तयार होतात. तर सर्व पीसेस मी अशा पद्धतीने एक एक करून टाकून घेतलेलं आहे. आता यांना 2 मिनिट एका साईडने फ्राय होऊ द्यायचं. 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपण याची साईड चेंज करून घेऊयात.
एकमेकांना चिकटलेले सुद्धा नाही, एकदम मोकळे झालेले आहेत आणि छान फ्राय करून घ्यायचे आहेत गोल्डन कलर येईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतात पीसेस, जास्त वेळसुद्धा लागत नाही. पाहू शकता सर्व पीसेसना एकसारखा असा कलर आलेला आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. तर आपण यांना काढून घेऊयात. एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि तेल छान हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आणखी पीसेस सोडायचे. ज्या पद्धतीने आपण एक एक पीसेस तेलामध्ये सोडलेलं होतं त्याच पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकता वरून थोडं लिंबू टाकायचं, खूप छान टेस्ट वाटते याची. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप आवडेल. चिकन 65 दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी झालेलं आहे. ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.